नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण जसं बघणार आहोत कमोडिटी मार्केट बद्दल. तुम्ही थंबनेल पाहिलं असेल, त्यानुसार बऱ्याच मेंबर्सचे क्वेश्चन होते, ठीक आहे, की कमोडिटीवर व्हिडिओ बनवा. त्यामुळे आजचा हा डिमांडेड व्हिडिओ आहे कमोडिटी मार्केट बद्दल. ठीक आहे, तर आज आपण काय बघणार आहोत की कमोडिटी मार्केट काय आहे, कशा प्रकारे काम होतं, या सगळ्या गोष्टी आज डिस्कस करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर काय करायचंय, तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. ठीक आहे, तर बघूया आपण आज कमोडिटी काय आहे. जर आपण बघितलं मार्केटचे प्रकार आहेत, जसं इक्विटी मार्केट ज्यात आपण स्टॉकमध्ये ट्रेड करत असतो, ठीक आहे, फॉरेक्स मार्केट, त्याच्यानंतर करन्सी मार्केट ज्यात आपण करन्सीवर ट्रेड करत असतो. त्याच प्रकारचं एक मार्केट आहे कमोडिटी मार्केट, ज्यात आपण वस्तूंमध्ये खरेदी विक्री करत असतो. आता यामध्ये फ्युचर आणि ऑप्शन हा प्रकार आहे कमोडिटी मार्केटमध्ये. ठीक आहे, फ्युचर किंवा ऑप्शन या दोन प्रकारे आपण यामध्ये काम करू शकतो. सगळ्यात आधी कमोडिटीमध्ये कशा कशामध्ये काम केलं जातं तर आपण इथे डिस्कस करूया. ठीक आहे, तर आपण जर बघितलं यामध्ये येतं क्रूड ऑइल, सगळ्यात महत्वाचं कमोडिटीमध्ये क्रूड ऑइल आहे. त्याच्यानंतर आहे नॅचरल गॅस. ठीक आहे, म्हणजे कोणत्या कोणत्या याच्यामध्ये याच्यात काम होतं असेटमध्ये ते आपण बघतोय. जसं आपल्या मार्केटमध्ये रिलायन्स, SBI या स्टॉकमध्ये आपण ट्रेड करतो, त्याच प्रकारे कमोडिटी मार्केटमध्ये हे असेट आहेत ज्यात आपण काम करतो. Crude oil, natural gas, gold, silver या प्रकारे. पण याच्यात सगळ्यात महत्वाचं आहे क्रूड ऑइल, ज्याच्यात सगळ्यात जास्त ट्रेडिंग होते, आणि दुसरं म्हणजे गोल्ड. ठीक आहे, या दोन याच्यामध्ये सगळ्यात जास्त ट्रेडिंग होत असते. जसं आपण आपल्या इक्विटी मार्केटमध्ये इंडेक्समध्ये बघितलं तर Nifty, bank Nifty future option जास्त होत असतं. त्याच प्रकारे कमोडिटी मार्केटमध्ये क्रूड ऑइलमध्ये आणि गोल्डमध्ये सगळ्यात जास्त ट्रेडिंग होत असते. ठीक आहे, तर आता याचे चार्ट कसे दिसतात? नॉर्मल जे आपण आपल्या स्टॉकमध्ये काम करतो किंवा निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये काम करतो, त्याच प्रकारचं काम इथे सुद्धा करायचं आहे. फक्त इथे आपण स्टॉक सारखं बाय करता येत नाही, तर फ्युचर किंवा ऑप्शन हे दोनच आपल्याला इथे काम करू शकतो, बाय करू शकतो. ठीक आहे, आता क्रूड ऑइलचा चार्ट आपण ओपन करून बघूया. आणि यामध्ये सुद्धा जी आपली लॉट साईज असते क्रूड ऑइल, ठीक आहे, गोल्ड, सिल्वर याच्यामध्ये यांची लॉट साईज आहे 100 क्वांटिटी. जसं आपल्या निफ्टीची लॉट साईज 25 आहे, 25 क्वांटिटी, बँक निफ्टीची लॉट साईज 15 क्वांटिटी, त्याच प्रकारे यांची लॉट साईज आहे 100 क्वांटिटी. ओके, आता याच्यामध्येच ना एक दुसरा प्रकार आहे, तो म्हणजे गोल्ड मिनी, म्हणजे त्याचा छोटा भाग. क्रूड ऑइलमध्ये क्रूड मिनी, ठीक आहे, आणि सिल्वरमध्ये सिल्वर मिनी. या प्रकारे त्याचे छोटे भाग असतात आणि त्याचे जे लॉट साईज असते ती 10 क्वांटिटी असते. जसं आपल्या सेन्सेक्सची लॉट साईज 10 क्वांटिटी आहे, त्याच प्रकारे याची लॉट साईज जी असते ती 10 क्वांटिटी असते. सो या प्रकारे हे झालं बेसिक नॉलेज याच्याबद्दलचं. याची एक्सपायरी मंथली एक्सपायरी असते. ठीक आहे, आता आपण क्रूड ऑइलचं चार्ट ओपन करूया. इथे जर आपण इथे पाहिलं क्रूड ऑइल फ्युचर्स, इथे आपल्याला काय सिलेक्ट करायचंय, क्रूड ऑइल फ्युचर्स. ठीक आहे, तर इथून आपण ओपन करणार. हा आहे त्याचा चार्ट. डेलीवर गेलो तर आपण पूर्ण चार्ट आपल्या मार्केट सारखाच आहे, इंडियन मार्केट सारखाच आहे, इक्विटी सारखाच आहे, फक्त इथे चार्ट काय आहे तो वेगळा आहे ज्यात आपण ट्रेड करतोय. क्रूड ऑइल सिंपल चार्ट याचा आपल्याला दिसेल. 15 मिनिटावर आपण गेलो तर इंट्राडे मध्ये बघू शकतो आपण याला, डेलीमध्ये बघू शकतोय. आणि याचा टायमिंग जो आहे कमोडिटी मार्केटचा तो आहे सकाळी 9 ते संध्याकाळी 11:50 पर्यंत आपण म्हणू शकतो, 11:45 पर्यंत संध्याकाळी आपण यात काम करू शकतो, सकाळी 9 ते. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये आपण आपलं मार्केट फक्त 9:15 ते 3:30 असतं, पण हे जे मार्केट आहे ते संध्याकाळी 12 पर्यंत चालू असतं. सो यात आपण काम करू शकतो. जर आपण जॉबमध्ये असाल, ठीक आहे, आपल्याला जर आपल्या इंडियन मार्केटमध्ये काम करायला टाइम नसेल तर तुम्ही या मार्केटमध्ये बघू शकता. ठीक आहे, सो यानुसार क्रूड ऑइलमध्ये हा टायमिंग आहे मार्केटचा. बाकी चार्ट जर आपण बघितला सेम आहे क्रूड ऑइल. त्याच्यानंतर आपण जर गोल्ड बघितलं तर इथे आपण बघू शकतो जे गोल्ड आपण बाहेर खरेदी करतो त्याच्यातच ट्रेडिंगही करता येते ऑनलाईन. सो गोल्डचं फ्युचर आहे. आता इथे मी गोल्ड टाकल्यानंतर फ्युचर टाकेन तर तेव्हा आपल्याला इथे चार्ट दिसेल. याच्या एक्सपायरी दिसतील मंथली, नोव्हेंबर, डिसेंबर, फेब्रुवारी या प्रकारे. त्याच्यानंतर गोल्ड मिनीसाठी गोल्ड यम करायचं तर आपल्याला दिसेल, किंवा गोल्ड मिनी टाकायचं तर आपल्याला त्याचा गोल्ड मिनी फ्युचर दिसेल. मिनी फ्युचरमध्ये फक्त लॉट साईज ही कमी असते, बाकी सगळ्या गोष्टी त्याच्या सेम असते. ठीक आहे, सो काय चेंज आहे त्याच्यात, लॉट साईज काय असेल, कमी असेल. जसं क्रूड मिनी याचा सुद्धा काय आहे, लॉट साईज हा कमी आहे. ठीक आहे, आता यामध्ये जर आपण कमोडिटी मार्केट हे आपल्या झिरोधामधूनही करू शकतो. ठीक आहे, कमोडिटीचे वेगळा फंड ऍड केला जातो, त्यानुसार याच्यामध्ये काम होते. आता याच्यात फंड किती लागेल, आपण जर एक सिंपल डिस्कस केलं तर याच्यात जर फ्युचर्स ट्रेडिंग करायचं असेल, ठीक आहे, तर आपल्याला 3 लॅकच्या जवळ फंड लागत असतो. ठीक आहे, कारण फ्युचर ट्रेडिंगसाठी 2 ते 3 लाख रुपये याच्यात ट्रेड करण्यासाठी लागेल, प्राइस जास्त असल्यामुळे. क्रूड ऑइलमध्ये 3 लाखाच्या जवळ आपल्याला अमाऊंट लागेल. आणि जर ऑप्शन ट्रेडिंग करायची असेल नॉर्मली तर आपल्याकडे 30,000 रुपये जर असतील तर आपण याच्यामध्ये ऑप्शन ट्रेडिंग करू शकतो.
सो क्रूडमध्ये आपण 25 ते 30 हजारात काम करू शकतो आणि गोल्डमध्ये काम करायचं असेल तर 50 ते 60 हजार कमीत कमी पाहिजे. गोल्डमध्ये जास्त लागतं आपल्याला ऑप्शन ट्रेडिंगसाठी. ठीक आहे. सो त्यामुळे याच्यात जर आपल्याकडे जास्त कॅपिटल असेल तर याच्यात आपण काम करू शकतो. बाकी आपल्याला माहिती आहे आपण निफ्टी बँक निफ्टीत 5-6 हजार मध्ये काम करत असतो, पण इथे आपल्याला थोडंसं जास्त कॅपिटल लागतं त्यापेक्षा. ठीक आहे. तर हे झालं याच्याबद्दलचं मार्केट. आपण आता याला कसं ऍड करू शकतो ते बघूया. सो आपल्या झिरोधामध्ये आपण आलोत वॉचलिस्टमध्ये. इथे सिम्पल सर्च करायचंय क्रूड ऑइल. ठीक आहे. आणि मग आपण इथे बघू शकतो नोव्हेंबर फ्युचर, डिसेंबर फ्युचर आणि हे 2025 मधला जानेवारी फ्युचर. हे फ्युचरचं आपण इथे ऍड करणार. त्याच्यानंतर जर मला याची जर आपण हे बघितलं, प्राइस चालू आहे 5800च्या जवळ. ठीक आहे. क्रूड ऑइल चालू आहे फ्युचर. याचा समजा मला कॉल घ्यायचा आहे तर मी इथे क्रूड ऑइल 5800 CE बघणार, तर इथे आपण कॉल बघू शकतोय. ठीक आहे. तर हे झालं याचा कॉल. आता याच्यावर मी बायवर क्लिक करेन तर इथे काय दिसतंय बघा, खाली जी प्राइस मार्जिन मध्ये 2,26,000 रुपये फ्युचर बाय करण्यासाठी लागते, जसं फ्युचरमध्ये आपल्याला मार्जिन भेटतं त्यानुसार. ओके. आणि जर मी कॉल बघितला, कॉल बाय करण्यासाठी आपल्याला इथे किती रुपये लागत आहेत, फक्त आणि फक्त 7,300 रुपये. आता यामध्ये हा जो कॉल आहे तो आपल्याला मिळतोय. आता 73 हे झालं प्रीमियम आणि 100 क्वांटिटी असते एका लॉटमध्ये, सो त्यानुसार हे अमाऊंट आपल्याला लागत आहे. ठीक आहे. तर यानुसार सिंपल आपण जसा निफ्टी बँक निफ्टीत काम करतो त्याच प्रकारे याच्यातही काम करू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर सिल्वर बघा, सिल्वरमध्ये सुद्धा सेम आहे. सो कमोडिटी मार्केटमध्ये वेगळं काय की एक तर आपल्याला थोडं कॅपिटल आपलं जास्त ठेवावं लागतं, त्यानंतर आपण त्याच्यात काम करू शकतो. ठीक आहे. आणि यामध्ये दुसरे एक पॉईंट म्हणजे आपण याच्यामध्ये संध्याकाळी 12 वाजेपर्यंत ट्रेड करू शकतो. ठीक आहे. आपल्याकडे चांगलं कॅपिटल आहे तर आपण याच्यात फ्युचरमध्ये आणि बाकी आपल्या निफ्टी बँक निफ्टी सारखी जास्त व्हॉल्टॅलिटी याच्यामध्ये नसते. फ्युचर ट्रेडिंग याच्यामध्ये चांगलं आहे क्रूड ऑइलमध्ये, त्याच्यानंतर गोल्डमध्ये सुद्धा. ठीक आहे. तर हे झालं आजचं कमोडिटी मार्केटबद्दलची माहिती. I hope तुम्हाला कमोडिटी मार्केटबद्दल बेसिक आयडिया आली असेल की कशा प्रकारे कमोडिटी मार्केट असतं, याच्यात कशा कशामध्ये ट्रेडिंग केली जाते, क्रूड ऑइल, त्याच्यानंतर गोल्ड, सिल्वर आणि त्याचेच मिनी पार्ट ज्याच्यात 10 क्वांटिटी असते. सो आता आपल्याला जर प्रॅक्टिस करायची असेल तर आपण त्याच्या मिनीमध्ये प्रॅक्टिस करू शकतो. जिथे क्रूड ऑइल आपण इथे सर्च केलं आणि त्याच्या पुढे यम टाकलं तर क्रूड ऑइलचं मिनी येतं. सो फ्युचर बाय केलं, ऍड केलं, आणि त्याचाच मी जर कॉल ऍड केला, ठीक आहे, याच्यात 10 क्वांटिटी असल्यामुळे कॅपिटल आपल्याला कमी लागेल. जसं आता याच्यावर मी क्लिक केलं तर याच्यावर बघा फक्त 749 रुपये लागत आहेत हा कॉल बाय करण्यासाठी, कारण त्याचं लॉट साईज 10 क्वांटिटी आहे. ठीक आहे, त्यामुळे आपल्याला कमी प्राइस लागत आहे. ओके, त्याच्यानंतर फ्युचर बाय करायला तिथे 2 लाख लागत होते, पण इथे आपल्याला फक्त 22,000 रुपये लागत आहेत. क्वांटिटी लॉट साईज 10 असल्यामुळे प्रॉफिट लॉसही त्याच प्रकारे होणार आहे. त्यामुळे जर प्रॅक्टिस करायची असेल तर आपण मिनीमध्ये प्रॅक्टिस करू शकतो. मिनीमध्ये ट्रेड करून काय आपण याच्यामध्ये हजारो रुपये काढू शकत नाही, फक्त प्रॅक्टिससाठी क्रूड ऑइल मिनीमध्ये किंवा गोल्ड मिनीमध्ये आपण काम करू शकतो. ठीक आहे मित्रांनो, तर ही होती कमोडिटीची माहिती. I hope तुम्हाला समजली असेल तर नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि अजून काही माहिती हवी असेल व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून आपण त्याच्यावर व्हिडिओ घेऊन पुढे येऊया. ठीक आहे मित्रांनो, सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.